Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
उरळ येथील श्री.शिवशंकर विद्यालयातील विद्यार्थिनीचे सुयश, अर्पिता सुनील मोरे. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम उरळ येथील श्री.शिवशंकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय उरळ बुद्रुक येथील विद्यार्थ्यांचे शालेय अभ्यासक्रमाशिवाय इतर विविध प्रकारचे उपक्रम घेऊन त्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सहभागी करून घेतल्या जाते व त्यांना कौशल्य प्राप्त होण्याकरिता त्याबाबत योग्य असे मार्गदर्शन तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षकांद्वारे केले जाते. विद्यार्थ्यांना सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रातील विविध स्पर्धांमध्ये सहभागी होण्याकरिता संधी प्राप्त करून देण्यात येते. त्यामुळे या विद्यालयातील अनेक विद्यार्थी जिल्हास्तरावर व राज्यस्तरावर विविध क्षेत्रात प्रावीण्य प्राप्त करतात. विद्यार्थ्यांना आधुनिक युगातील संगणक व व्यावसायिक मार्गदर्शन सुद्धा केले जाते. या केलेल्या प्रयत्नांमुळे औरंगाबाद येथील स्कॉलर्स अड्डा या संस्थेद्वारे घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये विद्यालयातील वर्ग 11वीमधील विद्यार्थिनी अर्पिता सुनील मोरे हिने 100% पर्सेंटाईल प्राप्त करून राज्यातून प्रथम येण्याचा बहुमान प्राप्त केला व तिला औरंगाबाद येथील स्कॉलर अड्डा या संस्थेच्या वतीनं औरंगाबाद येथील मॅनेजिंग डायरेक्टर राहंगदाले, नागपूर विभागाचे निदेशक कीर्तिकांत दलाल व योगेश आदमाने यांनी प्रशस्तीपत्र व 11,100 रुपयांचा धनादेश देऊन गौरव केला. श्री.शिवशंकर विद्यालय उरळ बुद्रुक येथील विद्यार्थिनीच्या या सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण सेवा मंडळ उरळ बुद्रुकचे अध्यक्ष रामेश्वर पोहरे व प्रमुख पाहुणे शिक्षण सेवा मंडळ उपाध्यक्ष प्रशांत पोहरे, शिवशंकर विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय वासुदेव म्हैसने, विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. प्रथम क्रमांक सुयश प्राप्त विद्यार्थिनी अर्पिता सुनील मोरे हिने आपल्या यशाचे श्रेय संस्थेचे अध्यक्ष रामेश्वर पोहरे, उपाध्यक्ष प्रशांत पोहरे व विद्यालयातील शिक्षकांना दिले. या सत्कार समारंभ कार्यक्रमाचे संचालन किशोर उजाडे यांनी केले, तसेच आभार प्रदर्शन सचिन मालोकार यांनी मानले. Maharashtra News Live साठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.